नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री शिव छत्रपती संघटनेच्या वतीने छत्रपती राजे शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. आपल्या ठरलेल्या निर्धारित वेळेनुसार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्या पूर्व नियोजन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील श्री पालेश्वर संस्थानमध्ये ही सभा संपन्न झाली. यामध्ये कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा ठरविण्यात आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांची दरवर्षीप्रमाणे याही याही वर्षी तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्याचं छत्रपती संघटनामार्फत आज ठरवण्यात आलं आहे. रीतसर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात यावी यासाठी आज आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा दिनांक चोवीस मार्च सकाळी नऊ वाजता वडवाला जीनसमोर होईल. त्याच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महामूर्ख संमेलनाचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस मार्चला महामूर्ख संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे सायंकाळी सिक्स सात वाजता. त्याच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे अट्टा दिनांक अठ्ठावीस मार्चला छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मोटारसायकल रॅली वडवाला जीन येथून सकाळी नऊ वाजता निघेल आणि त्याचबरोबर चार वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य अशी दिग्रस शहरामध्ये मिरवणूक निघेल.
या आयोजनामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.